नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, परंतु आता सरकार स्थापन होऊन बरेच दिवस उलटून गेले, परंतु शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली नाही. कर्जमाफीसाठी बरेच शेतकरी नेत्याकडून आंदोलन करण्यात आले. त्यानंतर सरकारकडून 30 जून 2026 पूर्वी आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत असं सांगण्यात आलेले आहे. परंतु आत्ताच काही दिवसापूर्वी सहकार विभागाकडून एक जीआरच्या माध्यमातून असे सांगण्यात आले आहे की पीक कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस 1 वर्षाची स्थगिती देण्यात आलेली आहे. आता या जीआरनुसार शेतकऱ्याच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की आमची संपूर्ण कर्जमाफी होणार का नाही. तर आता सरकारने असे स्पष्ट केले आहे की आम्ही निश्चित कर्जमाफीची घोषणा करणार आहोत. कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्यापेक्षा बँकांना जास्त होतो, त्यामुळे शेतकऱ्यांना या दुष्टचक्रातून काही काळ बाहेर काढता येईल याचा विचार करावा लागेल की कशा पद्धतीने कर्जमाफी करायची आहे याबाबत समिती स्थापन काम करत आहे असे हे सरकारकडून स्पष्ट सांगण्यात आले आहे. यामुळे आता निश्चित कर्जमाफी ही होणार अशी शेतकऱ्यांना आशा लागली आहे.